हॅलो गाईज, सो आज ना बगाडे आहे, तर बगाडा स्पेशल असं मटण केलेलं आहे, म्हणजे करायचं चालू आहे. आम्ही असं बघा आउटडोअरला करते मम्मी चुलीवरती. तर पहिले तेल टाकलं, म्हणजे आपण याला टोप आहे ना, ह्याला निरमा वगैरे लावून घेतलं काळं होऊ नये म्हणून. तर तेल आणि कांदा टाकलेला आहे. बाकी सगळं सामान घरातून आणायचं आहे. मामा या. घेतोय का यार? मटन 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 तिथं मसाले सगळे ठेवले. तुम्ही रील घेऊन ये. ते मसाले सगळे त्यांनी नेले. मटन
कसले का दिसतंय?
नाही काळा आणि ऊन येते.
हम्म. तर उभीच आहे ना, घे.
मटन हे मटन आहे. हे मम्मी करते. मम्मीला कुक आहे भारी, मटन चिकन लय भारी बनवते. टाकू टाकू. आई सावली गिरी करायची का मम्मी? किती ऊन लागते. धना पावडर. मिक्स करू का करपल? हॅलो गाईस, हा मम्मीचा किचन आहे. आता भरपूर पसारा आहे. हे मटनसाठी सगळा मसाला केलेला आहे आणि इथं कांदा भाजायला ठेवलेला आहे. इथं आरूची खिचडी आज बनवलेली आहे. एवढा सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. हे बघा ते खोबरं. सगळ्यांनी नाश्ता वगैरे केलेला, भांडी तशीच आहे, कारण आज मटन वगैरे बनवायचं होतं, त्यामुळं भरपूर असा पसारा होतोय. घरात सगळे पाहुणे वगैरे आले, सासूबाई सासरे माझे आणि त्यांच्या नंदुबाई वगैरे आले. आणि तिथं मटन शिजते बाहेर.
तर घाम बघा किती आलेला आहे मला. म्हणजे मग मी जरा म्हणजे मसाल्यात वगैरे मीच काम घेतलेलं आहे, कारण मी मटण वगैरे काही शिजत बिजत नाही आहे. मग तिने सगळं मटण वगैरे हे केलं, डाळ वगैरे आता शिजत टाकले. हा मसाला पण मला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. माहेरी आल्यावर पण कामच असते. काय करते? माझा भाऊ आहे तो पातेलं काढतोय चिकनसाठी. काय डोक्याला लागला असतं ना माझ्या.
Thank you.
हे कशाला काढले?
हे चिकन सुकं करायचे.
सुक्का चिकन पण आणले माझ्यासाठी, जे पण कोण खाणार नाहीत ना त्यांच्यासाठी. आज आज सगळ्या पाहुण्यांना चुलीवरचं मटण खायला भेटणार आहे. म्हणजे असं नाही, हर टाइमच आम्ही चुलीवरती मटण शिजायला टाकतो आणि भात भाकरी वगैरे काय असतं ना ते सगळं गॅसवरती करतो. अजून भाकरी सुद्धा बाकी आहे, हा मसाला करायचा आहे आणि चिकनचं सुक्कं पण बनवायचं आहे आणि मटनचं सुक्कं बनवायचं आहे आणि कालवण आणि भात सफेद अशी मेजवानी आहे आजची. आरूची खिचडी बनवलेली आहे, कारण आरू सारखीच चिडचिड वगैरे करत होती, सो तिच्यासाठी खिचडी बनवली. म्हटलं तिला खाऊन थोडंसं झोपवलं तर बरं तरी वाटेल तिला. आणि सारखी मागं मागं येते, ऊन इतकं बाहेर लागतंय, सगळे लादी वगैरे गरम झाली, पायाला चटके बसतात, इतकं बाहेर जावं वाटत नाही आहे. पण ती सारखी सगळ्यांच्या मागे येते आणि थोडंसं ओरडलं की तिला वाटतं की मलाच ओरडलं, त्यामुळे ती सारखी रडते. त्यामुळे तिला म्हणलं खाऊन थोडं झोपवावं. सो यांच्यासाठी द्राक्ष चालवले मी.
चांगलं दिसतं.
चला सगळे गेले तर आपणच राहिलोय मागं. मला जरा लेट झाला आवरायला म्हणून इथं आरू तयार झालेली आणि हे इथे तयार झालेले आहेत. सगळे पुढे गेले, दरवाजे लावले. आमच्या आजीची तब्येत हो केले.
लावलं सर, लाईटी बंद केलं का?
ये बाळा, बाळा इकडे ये.
चल आरू लवकर.
आरू ये.
आजीची तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे ती इथंच बसणार आहे. आणि मी अशी तयार झालेली आहे. बाय. सो आत्ता तर आम्ही मंदिराकडे चाललोय. मंदिराकडे म्हणजे जिथं बगाड लागतं तिथं. तर चला तर मग दाखवते मी तुम्हाला की बगाड कसं लागतं. चला, इथून कुठं गाडी ठेवायची? घरापाशी?
हा, घरापाशी ठेवायचं.
आणि तिथून चालत जायचं.
हा,
चांगलं दिसतंय ना तोंड?
चांगलं दिसतं. बघ.
जाऊ का पुढे चालत?
ए त्यांना तिघांना पकडा ग.
जा.
तिथून पुढे तर जाऊ द्या. गाईस, सगळी गर्दी झालेली इथे. चला.
महिलांनी आपले दागिने सांभाळा, महिलांनी आपले दागिने सांभाळा, लहान मुलं सांभाळा. संतोष हरिभाऊ शिंदे राहणार रावडी यांच्याकडून 101 रुपया धन्यवाद. ढकलाढकली करू नका. 500 रुपये धन्यवाद.
हनुमंत नारायण रणवरे यांच्याकडून 601 रुपये धन्यवाद. भाग्यश्री हनुमंत रणवरे 501 रुपये धन्यवाद.
कुमार कांबळे 301 रुपया धन्यवाद.
हनुमंतराव रणवरे 501 रुपये धन्यवाद.
आराध्या डोईफोडे 100 रुपये धन्यवाद. महेश सोनवणे वाकी 500 रुपये.
नाचायचं नाही कोणी, नाचू नका, नाचू नका, नाचू नका, नाचायचं नाही. चल बोले बोला, चल बोले. जितोबा.
नावाने चांगले, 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 चांगले बोला, चांगले, चांगले बोला, चांगले. कोकरे कोकरे फटाकडे वाजवा चालू करा कोकरे. जितोबाच्या नावाने चांगले, चांगले. फटाकेवाले लावा.
सर्व भावी भक्तांचं यात्रेकर कमिटीतर्फे
चांगले बोला, चांगले. जितोबाच्या नावाने चांगले बोला.
कृपया पैसे खाली.